दिनांक 22 ऑक्टोबर 2025 कार्तिक शुक्ल प्रतिपदा म्हणजेच बली प्रतिपदा. या दिवशी बळीचा अहंकार श्रीकृष्ण भगवंतांनी किंबहुना विष्णू भगवंतांनी वामन रूपात येऊन त्याचा अहंकार नष्ट केला होता. म्हणजे हा दिवस असा आहे की भगवंताजवळ म्हणजे विष्णू भगवंतांजवळ आपला अहंकार नष्ट करण्याची प्रार्थना करणं. दुसरं असं आहे की या दिवशी पती पत्नींचा खास दिवस असतो. पत्नी पतीला ओवाळते आणि पती ओवाळणी देत असतो, कारण हे श्रीकृष्ण आणि रुक्मिणींच्या बाबतीत घडलेलं असल्यामुळे आपण सुद्धा ही प्रथा पाळत असतो. हा याला दिवाळीचा पाडवा असंही म्हटलं जातं. 3.5 मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त हा आहे. त्यामुळे आपण या दिवशी अतिशय चांगल्या वस्तू किंबहुना सोनं खरेदी करण्यासाठी हा अतिशय उत्तम दिवस आहे. या दिवशी तुम्हाला खास काय करायचंय तर पती पत्नीमधलं प्रेम टिकून राहायचं असेल, त्यांच्या नात्यामध्ये जिव्हाळा निर्माण होण्यासाठी, एकमेकांबद्दल आकर्षकपणा कायम टिकून राहण्यासाठी तुम्हाला काय करायचंय तर विष्णू भगवंताची पूजा करायची आहे. कशी करायची आहे तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा 6 माळी जप तुम्हाला 108 मण्यांचा त्या दिवशी करायचा आहे. ज्या कोणी पती पत्न्यांमध्ये वाद होत असतील, कोणाचं एकमेकांशी पटत नसेल, त्या सगळ्यांनी या बलिप्रतिपदेला हा उपाय अवश्य करा. नक्कीच तुमच्यात प्रेम निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.